नमस्कार, मी सौ ममता शहा. माझ्या आडनावावरनं लक्षात आलंच असेल की मी जैन आहे. कित्येक वर्षापासून मी कांदा, बटाटा, लसूण सोडलेला आहे. त्याच्यामुळे बाहेरचं अन्न तर काहीच नाही, म्हणजे जैन फूड असेल तरच. पण इतकं सगळं शिस्तीत असताना मागच्या वर्षी असं झालं की कोलेस्ट्रॉल आणि थायरॉईड मला डिटेक्ट झालं. मग मी आयुर्वेदिक औषधं घ्यायला सुरुवात केली. तेव्हाच डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की मॅडम, तुम्हाला स्ट्रेचेबल एक्सरसाइजची गरज आहे. तर मग मला असं वाटलं की स्ट्रेचेबल म्हणजे काय, दोन चार सूर्यनमस्कार वगैरे घातले, थोडं फिरून आलं की चालतंय आपलं, होतंय म्हणून. पण औषधं वगैरे मात्र नित्यनियमाने, त्यांनी सांगितलेली पथ्य पाणी सगळं सगळं नित्यनियमाने पाळत होते. म्हणजे मागची दिवाळी तर अशी झाली की फक्त टेस्ट पुरतं तेलकट तुपकट खाल्लं, अदरवाईज असं डिश भरभरून वगैरे असं काहीच नाही. पण तरीसुद्धा माझा रिपोर्टचा ग्राफ नेहमी असा खालीवर खालीवरच, समाधानकारक नाहीच. मागच्या महिन्यात असं झालं की डिसेंबरच्या आधी, म्हणजे साधारण त्यावेळेला की डॉक्टरांनी परत एकदा थायरॉईड चेक करायला लावल्यावर माझा थायरॉईड खूपच वाढला. तेव्हा डॉक्टर पण थोडे डिस्टर्ब झाले, म्हणले नाही मॅडम, तुम्हाला परत एकदा मी सांगतो की एक्सरसाइजची गरज आहे. मग त्यांनी विचारलं काय करता तुम्ही, तर म्हणलं कधीतरी सूर्य नमस्कार करते, फिरायला वगैरे जाते असं. पण त्यात पण अशी म्हणजे कंटिन्युअस माझं ते माझ्याकडनं होत नव्हतं, हे मी माझ्या मनाला कबुली देत होते. मग डॉक्टरांनाच विचारलं की डॉक्टर मी कुणाकडे जाऊ, मग त्यांनी शिंदे मॅडमचं म्हणजे विद्या मॅडमचंच नाव सुचवलं. मग मी ठरवलं की ठीक आहे, एक ट्रायल बेसिसवरती करून बघूया, एक महिना जायचा आणि मग सोडून द्यायचं, मग काय आपलं आपल्या घरी करू शकतो असं. पण त्याच्या आधी हाईट म्हणजे मी यूट्यूबवर बघून करत होते. पण मग मला लक्षात आलं की मी कुठं चुकते हे मला सांगणारं कुणी नाही आहे, त्याच्यामुळे हे घातक होऊ शकतं. म्हणून मग मी विद्या मॅमना फोन केला आणि ॲडमिशन घेतली आणि त्यांना माझा रिपोर्ट्स वगैरे सगळे सांगितले. पण आश्चर्याचं आश्चर्याची गोष्ट अशी की माझा तसा फारसा विश्वास नव्हता की योगाने काही घडेल असं. पण एका महिन्यात पुन्हा माझं टेस्टिंग झालं, त्यावेळेला जो पंधरापर्यंत गेलेला माझा थायरॉईड होता तो दहापर्यंत आला. खरंच hats off to Vidya ma'am, sir आणि एक म मयुरी मॅम, ह्यानेसुद्धा हे सुद्धा आमच्याकडनं खूप सगळं चांगलं करून घेतात. योग्य प्रकारचे टेक्निक्स वापरून आम्हाला दरवेळेला मोटिवेशनल थॉट्स देऊन आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती प्रेम करायला त्यांनी शिकवलं. हे आपण लहानपणापासून आपल्यावर संस्कार रुजवलेले आहेत, पण ते माझ्याकडनं कुठंतरी वॉशआउट झाले होते. ते मॅडमनी सरांनी पुन्हा एकदा माझ्यात ते एकाग्र केले आणि खरंच सांगते, तो जो आनंद मला मिळतो आहे तो अवर्णनीय आहे. काही गोष्टी मॅडम मला घरी करायला सांगतात, पण त्याही फार कमी अशा मी घरी करते. जे काही आहे ते फक्त आणि फक्त त्यांच्यासमोर करते. पण जे कर तिथं जे काही करायला सांगतात त्या एक्सरसाइज वगैरे, ते अगदी मनापासून मी करते आणि त्याचाच हा रिझल्ट मिळालेला असेल असं मला वाटतं. आणि असेल असं नाही, शंका नाही आहे, ही खात्रीच आहे मला की फक्त आणि फक्त योगा से ही होगा हे असं आता मी म्हणायला तयार आहे. कारण माझी मावस बहीण ती स्वतः योगा टीचर आहे, पण आम्ही एकत्र जेव्हा जमायचो तर ती जेव्हा योगा करायची तर आम्ही मी हसायची की हा, हिच्या अंगात शिरले कुठले तरी योगी बाबा, करू दे तिचे ते चालू दे. पण तिच्याकडनं कधीही काहीही शिकून घेतलं नाही. तिला कायम मी म्हणजे हसनावारी थट्टेवारी नेलं, पण आता मला पटायला लागलं आहे की ती काय सांगत होती ते. आणि विद्या मॅम आणि सरांनी खरंच इतकं छान छान करून घेतात. हा महिन्याभरातला आलेला फरक म्हणजे मी फक्त ट्रायल बेसिसवर गेलेली, आता मनाशी खूणगाठ बांधली की जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत योगाला सोडायचं नाही. म्हणजे विद्या मॅम आणि सरांच्याकडनं हे करून घ्यायचं मी माझ्यावरती बिंबवलेलं आहे आणि ह्याचा परिणाम होतोच होतो, चांगला परिणाम होतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा विद्या मॅम आणि सरांचे आभार मानते की ते त्यांनी अशीच सतत सगळ्यांना एक बुद्धी, चांगली बुद्धी, माझ्यासारख्यांना तरी चांगली बुद्धी द्यावी, जेणेकरून आरोग्य सुदृढ राहो. So once again thank you Vidya ma'am and sir.